एक नंबर Botivarcha jevan. असं Botivarcha jevan कोण कोण जेवलंय ना त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुकड्या बघा, तुकड्या, आणि एकदम फ्रेश बोटीवरची मच्छी म्हणजे एकदम फ्रेश असतो. हे बघा, अजिबात मांस आहे ना तो इकडे तिकडे होत नाही. झाली बघा कटिंग आपली, थोडीच राहिली आहे ती पण आता पटापट आपण कटिंग करून घेऊ. हे बघा सुरमईची फ्राय बघा मस्त होते रेडी. आपण वरती गेलो पण आपल्याला काय टाकताना जमलं नाही. हे बघा ही आहे आपली सुरमई, तेव्हा आपण टाकतो तुम्हाला तव्यावरती टाकताना. मस्त की सुरमई होते बघा फ्राय. सुरमई, हे बघा सुरमई फ्राय. इकडे बघा बल्याचा कालवण आहे बघा, कलर बघा एक नंबर. हे बघा पेर रुशाल दाखवते बघा आपला. हे बघा कालवण रस्सा. एक नंबर झाला. बल्याचा कालवण आणि बघा सुरमई फ्राय, बघा सुरमई फ्राय एक नंबर टेस्ट आहे बघा, एकदम बोटीतली ताजी मच्छी. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांना स्वागत आहे. तर आज म्हणजे आपण रुशलच्या बोटीवरती आणि रुशलने स्पेशल आपल्याला जेवणासाठी बोलवलं आहे. तर बघा आपल्या इथं काय काय मच्छी आहे जेवणासाठी. मस्त की मोठी सुरमई आणि बला आहे आणि बघू आपल्या इथं एक बापाई आहे, तोच आपल्याला दाखवेल. चला आता आपण सुरमई कट करायला सुरुवात करूया. आता बघा आपली सुरमई आहे ना ती कट करायला सुरुवात केली आहे. ताती आहे, तातीचा घाव बघा मस्त की मारलाय. हे बघा मोठी सुरमई आहे बघा, कट करायला सुरुवात केलेली आहे सुरमई. नाम क्या आपका?
राजू.
हा बघा आता राजूभाई आहे इथं. तर आता बघा सुरमई आपली कट करताय. आपला तुकड्या पाडेल बघा, तुकड्या बघा सुरमईच्या कडकमध्ये एकदम तुकड्या बघा एक नंबर. Botivarcha jevan, असं Botivarcha jevan कोण कोण जेवलंय ना त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुकड्या बघा, तुकड्या, आणि एकदम फ्रेश बोटीवरची मच्छी म्हणजे एकदम फ्रेश असतो. हे बघा अजिबात मांस आहे ना तो इकडे तिकडे होत नाही. तुम्हाला मी दाखवतो आता. तुकड्या बघा, तुकड्या एक नंबर. कटिंग बघा, कटिंग स्किल बघा फक्त तुम्ही, कटिंग काय टेक्निक बघा. सुरमा आहे. तुम्ही पण या बोटीवरती जेवायला, नाही तर बोलू नका, बोलवलं नाही म्हणून. आणि इकडे बघा आपला RDX boy, इकडे बघ आपला RDX boy पण आले बोटीवरती जेवणासाठी स्पेशल. आणि इकडे बघा राजभाई कटिंग करते, कटिंग झाली बघा कटिंग आपली थोडीच राहिली आहे ती पण आता पटापट आपण कटिंग करून घेऊ. कसे तुकडे पाडले बघा, एक नंबर. फायनली आपले ना सुरमई कटिंग झालेली आहे. तर आता आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून आपल्याला बले पण कापायचे आहेत. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा आपली सुरमई इथं कटिंग करून झालेली आहे आणि आता घेतलाय बघा राजूभाईने बाला साफ करण्यासाठी. त्या बाला साफ करते बघा. पेर आहे ना ते गाबोली आहे ना, इकडे बघा बाल्याची गाबोली बघा, हे बघा मस्त आहे बघा. बाल्यामध्ये बघा गाबोली भेटले आपल्याला पेर. बघू आपण इथं आणि एका साईडला बघा राजूभाई आपला बाला कापते. आता एक बाला आपला कापून झाला आहे आणि दुसरा पण बाला घेतलाय बघा. साफ करण्याची पद्धत बघा, जी वरची केस असतात ना ते बघा काढले बघा हाताने. आणि बघा बाला बघा साफ करते बघा आता राजूभाई. एक बाला मस्त कटिंग करून झालेला आहे आणि दुसरा पण बाला बघा साफ करायला घेतलाय. इसमें भी आहे काबुली. हां बघा याच्यात पण पेर आहे बघा, पेर बघा किती आहे मोठी गाबोली अंडी. बाल्याची अंडी कोणी कोणी खालीत ना ते पण आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा तुकडे करायला सुरुवात केलेली आहे राजूभाईनी. तुकडे बघा भारी भारी मोठे बघा, मोठे मोठे. चला आता मी तुम्हाला काही जास्त दाखवत नाही, दोन मध्ये कप्तान दाखवले. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. आणि चला तुम्ही पण या आता बोटीवरचं जेवण जेवण्यासाठी. तर तुम्ही बघितलं असेल आपला बाला आणि सुरमई फ्राय साफ करताना. आता आलोत म्हणजे आपण डेगीमध्ये. आता डेगीमध्ये बघू कुठं आणि कसे जेवण बनवतात. आता बघा आपली रेसिपी सुरुवात झाली आहे बघा. आणि जवळ जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं तेल आपण टाकून घेऊ. तेल बघा टाकून झालाय आपला. आता आता घेतला आपण स्पेशल तिखट आहे बघा. तुम्ही बघू शकता इकडे मसाले आहेत, मीठ आहे, हळद आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण घेऊ. तुम्ही बघू शकता बघा किती मधला सुद्धा नाही. पाणी डाल दोगे ना
पहले पानी में डालना पड़ता है.
धनी पावडर ना, धनी पावडर हळद जेवढं आपल्याला पाहिजे टाकलेलं तेवढी हळद इकडे
हाँ, गरम मसाला,
गरम मसाला बघा, गरम मसाला घेतलाय. कोणता मसाला?
खोबरा की
खोबरा आहे का? स्पेशल बघा खोबऱ्याची एवढं चव येत नाही, खोबरा घेतला. आणि आपल्याला जे मसाला आहेत ना तो पाहिजे मिक्स करायचं जेणेकरून तेल जलायला नको. ऐसे मसाला जलेगा नाही ना?
नहीं.
असे काय टाकलेत ना मसाला जलायला नको म्हणून असे आपण टाकलेत. आणि याचा वास बघा, वास एक नंबर सुटलाय मिरचीचा. चटणी आपला वापरत आला. बघा तिथं आता मसाला टाकलाय आणि मसाल्याला कलर बघा कसा झाला लगेच 2 मिनिटात मसाल्याला बघा. हे बघा ही भाताची पेज आहे ना ती टाकली बघा, जेणेकरून कालवणाला टेस्ट आहे ना ती वाढेल. आता बघा मस्त मिक्स करते. बघा किती कोणी असे आहे ना पीठ आहे ना कालवणाचं पीठ आहे ना मिक्स तव्यामध्ये लगेच आला. आणि हा स्पेशल बोटीवरचं जेवण आहे आणि बोटीवरचं जेवणाला आहे ना चव पण वेगळीच असते. बघा काहीतरी आपल्याला नवीन बघायला भेटेल आणि काहीतरी नवीन टेस्ट करू. हे बघा आपल्या मसाल्याला बघा मस्त की उकळत आलाय आणि आपण बघा आता बाला टाकायला सुरुवात करू. बाला घेतलाय बघा आणि डायरेक्ट टाकलं बघा रस्सा डायरेक्ट बोटीवरचं जेवण बघा एक नंबर. काहीतरी आपला बघा टाकलेला आहे. आता आपण 10 मिनिटं वेट आणि 10 मिनिटानंतर आपला कालवण एकदम रेडी होईल. आणि एका साईडला बघा सुरमई आहे, आपल्याला सुरमई पण फ्राय करायची आहे. थोड्या वेळात आपण सुरमई पण फ्राय करू. चला आता कालवण होऊ द्या, आता भेटू आपण तुम्हाला 10 मिनिटात. आता बघा सुरमई आहे, सुरमईला बघा हळद लावले, मीठ लावलंय. बघा हळद टाकते बघा, जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढी हळद टाकलंय. हळद आणि मीठ ऑलरेडी लावलेलं आहे मागाशी टाकलं बघा. आणि आता मस्त मिक्स करते बघा. 5 मिनिट होतं मिक्स होते बघा, 5 मिनिट. मित्रांनो आपण थोडा वरती गेलतो आणि दादाने आपल्या आहे ना राजूभाईने डायरेक्ट सुरमईची फ्राय करायला टाकलं तव्यात. तुम्हाला दाखवतो आता फ्राय आपले. हे बघा सुरमईची फ्राय बघा मस्त होते रेडी. आपण वरती गेलतो पण आपल्याला काय टाकता जमलं नाही. हे बघा ही आहे आमची सुरमई, ते आपण टाकतो तुम्हाला तव्यावरती टाकताना मस्त की सुरमई होते बघा फ्राय. सुरमई सुरमई आहे त्यात बघा आपण तव्यावरती टाकतो बघा मस्त. आवाज घ्या, आवाज तुकडे बघा तुकडे सुरमई आहे. वरती पण टाकली बघा. आता इकडे कोसा आहे.
फायनली आहे ना आपला कालवण झालेला आहे. कालवण पण झाले आणि फ्राय पण झाली. तुम्हाला दाखवतो आता आपला कालवण आणि फ्राय. हे बघा Surmai Fray, इकडे बघा बल्याचा कालवण आहे बघा. कलर बघा एक नंबर. हे बघा पेर ऋषल दाखवते बघा आपला. हा बघा कालवण, हा बघा ऋषल चायनीज खातो. हा, भात. चला आता आपण बसू म्हणजे जेवायला. हा बघा आता हर्षल आलाय. हर्षल बघा ताटं भरते. भात घेतलाय. हा भात घेते बघा. भात सुरमई साईडला कालवण. कालवणचा कलर बघा एक नंबर लाल.
ठीक आहे ना मग.
इकडे बघा हर्षलने ताट. आता बसू आपण जेवायला. तो हे बघा आपला ताट बघा मस्त की वाढलाय. बघा सुरमईची एक तुकडी घेतलाय, सुरमईचा डोका नाही बघा बला. चला आता आपण जेवायला सुरुवात करूया. फायनली आपण ताट वाढलेलं आहे. हे बघा मस्त की ताट बघा दिसतंय बोटीवरचं जेवण. चला आता आपण टेस्ट करून बघू जेवण कसं झालंय. हे रस्सा, एक नंबर झालं. हा बालाचा कालवण आणि बघ Surmai Fray. बघा Surmai Fray एक नंबर टेस्ट आहे बघा, एकदम बोटीतली ताजी मच्छी. चला तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपण जेवण घेतो पहिला आणि भेटू नंतर थोड्या वेळाने. फायनली आपलं जेवण झालेलं आहे. जेवण तर एकच नंबर झालेला. आता आली म्हणजे जाम झोप. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांना शेअर नक्की करा. चला असंच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.